अखेर या मतिमंद मुलीला आणि भोळसर बापाला मिळाला न्याय. दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील अविश्री बाल सदनामध्ये ही मुलगी सध्या दाखल झाली आहे. तिच्या संगोपनाची आणि शिक्षणाची सर्व जबाबदारी या अविश्री बाल सदन गृहाने घेतली आहे. एक बाप आणि त्याची मतिमंद मुलगी दोघांचंही जीवन केवळ वडापाव खाऊन चालू होतं. पण सामाजिक कार्यकर्ते संतोष नेवसे यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांचं आयुष्यच आता नव्या दिशेने वळालं आहे. बारामती तालुक्यातील सावळ हे गाव इथं राहत होते एक भोळसर बाप आणि त्याची 18 वर्षाची मतिमंद मुलगी. कोणताही आर्थिक आधार नाही, नातेवाईकाची साथ नाही, फक्त दिवसागणिक वडापाव खाऊन जगणं सुरू होतं.
हो, जेवढं आपण प्रयत्न करायचा तेवढं करूया. कुठं तिला काय शाळेत तिला बोला येतं का नाही?
सामाजिक कार्यकर्ते संतोष नेवसे यांना ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी थेट सावळगाव गाठले.
बर, शाळा शिकतो का बाळा?
प्रत्यक्ष पाहणी केली. मुलीची अवस्था पाहून ते देखील हेलावून गेले. या घटनेची बातमी समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर त्यांनी व्हायरल केली.
राहशील ना तू?
ही मुलगी आणि तिचे वडील अक्षरशः जगण्यासाठी संघर्ष करत होते. कोणीही मदतीसाठी पुढे येत नव्हतं, म्हणून काही पत्रकार बांधवांना देखील ही माहिती मी सांगितली.
त्याची कपडे घेतली ना? दोन ड्रेस घेतलं,
ही माहिती मिळाल्यानंतर पत्रकार बांधवांनी देखील घटनास्थळी जाऊन बातमी केली आणि मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रभर व्हायरल झाली.
बसली ना?
खऱ्या अर्थाने संतोष नेवसे यांना या बातमीच्या अनुषंगाने 2 दिवसामध्ये अनेक जणांचे फोन आले. पुणे, सातारा, सोलापूर जिल्ह्यातून फोन येऊ लागले. काहींनी आर्थिक मदतीचे आश्वासन दिले तर काही संस्थांनी तिला स्वीकारण्याची तयारी दर्शवली. अखेर पुण्यातील एका उद्योजकाने पुढाकार घेत त्या मुलीला दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथे अविश्री बाल सदन या संस्थेमध्ये या मतिमंद मुलीला दाखल करून घेतलं आहे. आता तिच्या संगोपनाची आणि शिक्षणाची सर्व जबाबदारी जी आहे ती ही संस्था घेणार आहे.
सुरुवातीला 1 ते 1.5 महिने झालं मी खूप प्रयत्न केले की तिचं ॲडमिशन व्हावं, का की तिची आई हे 1-2 वर्षापूर्वी वारली होती आणि तिचा बाप भोळसर आहे. मी खूप अनाथ आश्रमात फोन केले पण कुठंच तिला ॲडमिशन मिळालं नाही. परंतु पहिल्यांदा मी एक पत्रकारांचं अभिनंदन मानतो की मी सहज पत्रकार मित्रांना म्हणलं अशी अशी व सावळगावची परिस्थिती आहे. त्यांनी कुठलंच मागं पुढं न बघता मला म्हणले आपण तिथं जाऊ, परिस्थिती पाहू आणि काय आहे ते हे करू. पत्रकार मित्र माझ्यासोबत आले, त्यांची सगळी परिस्थिती त्यांनी पाहिली, तिचं घराचं अवतार पाहिला, तिचं घरची परिस्थिती पाहिली. त्यांनी जी परिस्थिती दाखवली लोकांसमोर ती सत्य दाखवली. त्यामुळं जी बातमी त्यांनी केली ती महाराष्ट्रभर फिरली. महाराष्ट्रभर फिरल्यावर एक ते खूप फोन यायला लागले. एक ते खूप फोन आले की आमच्या म्हणजे करमाळ्याहून आले, नगरवरून आले, काय पुण्याहून आले, दौंडवरून आले किंवा त्या मुलीची काय परिस्थिती काय नाही. खूप ठिकाणी मग आम्ही त्यांचे फोन आल्यानंतर प्रयत्न केले. मग नंतर मला एक क्लीन सायन्सचे एक प्लॅन्ट हेड म्हणून आहेत विठ्ठल थोरात म्हणून, ते म्हणले की बाबा असे असे कुरकुंभला शाळा आहे. तर त्यांनी मग तिथं अनिल कटारिया म्हणून आहेत त्या अनाथ आश्रमाचे प्रमुख उद्योजक आहेत ते पुण्यातले. मग त्यांनी मला अर्जंटली फोन केला किंवा तुम्ही मुलीला आजच्याच, आम्ही ते तुमचा व्हिडिओ पाहिला, तुम्ही आजच्याच ते मुलीला आमच्या इथं घेऊन या. मी म्हणलं सर उद्या नाही, म्हणले आजच्याच घेऊन या. मी बी काय न कुठला विचार कामाचा न करता ठीक आहे त्यांनी बोलवले तर जायचं. त्यांना म्हणलं एवढे एवढेच पेपर माझ्यापाशी आहेत व तिच्या जन्माचा दाखला आहे आणि शाळा सोडलेला दाखला आहे. ते म्हणले तुमच्यापाशी काय पेपर आहेत मी सुरुवातीला बघणार नाही, जे आहे ते तुम्ही पहिलं इथं घेऊन या, काय पेपर लागतील ते आपण प्रयत्न करून सगळीजण काढू. मग मी जे दाखले होते मग तिच्या वडिलाला फोन केला, तिच्या मामाला फोन केला, तिच्या घरी गेलो, तिला घेतलं आम्ही आणि डायरेक्ट कुरकुंभला, कुरकुंभ दौंड रोडवरती आविश्री बाल सदन म्हणून त्यांचं एक संस्था आहे, त्यांनी तिथं ते अनिल कोटऱ्या साहेब स्वतः उपस्थित होते. मग त्यांनी त्या मुलीला सगळं गेल्या गेल्या तिथं तिची आंघोळ घातली नाही का, म्हणजे लेडीज तिथं होत्या ते आंघोळ वगैरे घातली, तिच्या वडिलांना वगैरे सगळे प्रश्न तिचे विचारले, काय काय अडचण आहे तिची काय नाही, पण ती बोलतच नव्हती. मग ज्यावेळेस ती तिथं समोर त्यांच्यासमोर मुलात तिथल्या मुलात गेली का ती एवढी मिसळली तिथं की तिला म्हणजे बाबा त्यांनी विचारलं तुला इथं करमल का, तुझ्या वडिलापाशीच राहावं, नाही म्हणली मी इथं राहते म्हणली मी, अशी एवढी अशी बोलायला लागली, इथं काहीच बोलत नव्हती ती. मग ती बोलल्यानंतर तिचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या बोलण्यात तिच्या चेहऱ्यावरले हसू किंवा वडिलाच्या चेहऱ्यावरले ते हसू ते ऐकून म्हणजे मला खूप आनंद झाला नाही का त्या गोष्टीचा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही गोष्ट आहे की तिच्या जी आई गेल्यानंतर काय दुःख असतं हे तिलाच माहिती, कारण आपली अजून आई आहे, पण तिला जी तिचा बाप भोळसर आहे, ती जी नुसता वडापाव खाऊन किंवा हे खाऊन तिला तिथं गेल्यानंतर त्यांनी जेवण घातलं गेले गेले नाही का, मग सगळं जेवण वगैरे झाल्यावर हे झाल्यावर तिला प्रश्न एक एक विचारायला सुरुवात केली, तुला करमल का इथं, तू तर आमच्या संग राहणार का, ती खूप प्रत्येक गोष्ट हो राहणार मी मला इथं मुलात नाही का मुलं भरपूर होती इथं असल्यामुळे तिला ही थोडी मतमंद असल्यामुळे इथं तिच्या संग मुलं कोण खेळत नव्हती ना सावळ गावामध्ये, आणि तिचा बाप बोळसर असेल त्या त्या घराकडे बघण्याचा दृष्टिकोन इथं वेगळा होता. पण तिथं कसं आहे की अनाथ मुलं किंवा मतमंद मुलं त्या अनाथ आश्रमात असल्यामुळं तिला ते करमून गेलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय आहे की जे तिच्याकडं जे बघून समाधान वाटलं काय की म्हणजे एक काहीतरी आपण काहीतरी केलं आहे असं एक मनात फार मोठं हे झालं एक म्हणजे की काहीतरी आपण किरकोळच, पण खूप दिवस प्रयत्न केले, खूप दिवस प्रयत्न केले, पण त्याला कुठं यश आलं नव्हतं. पण एक मीडियानी तुम्ही जी चॅनलला बातमी दाखवली मीडियानी, ती अख्ख्या महाराष्ट्रभर झाली आणि ती झाल्यामुळं खूप अजूनसुद्धा आता कितीतरी ॲडमिशन तिला दुसऱ्या तिसऱ्याच दिवशी मिळलं, पण अजूनसुद्धा खूप महाराष्ट्रातनं फोन येतात किंवा तिच्यासाठी आम्ही काय करू. मला एकदा आमचे डोरलेवाडी गावचे एक उद्योजक आहेत दशरथ जाधव म्हणून, तर ते म्हणले तिच्यासाठी काय करायचं. मी म्हणलं काहीच नाही सर. ते म्हणले मी असं असं ॲडमिशन झालं आहे म्हणलं तिचं, तर ते म्हणले तिच्या अनाथ आश्रमातल्या भाव काय मदत करायला लागते नाही का. असे खूप जणांचे फोन आले की उद्योजकांचे बी फोन आले किंवा त्या अनाथ आश्रमाला काय मदत करायची आपण नाही का. तिने एवढं व त्या पोरीची परिस्थिती काय पेपर नसताना सुद्धा ॲडमिशन दिलं, त्यासाठी त्या अनाथ आश्रमाला बी आपण मदत करू. ठीक आहे म्हणलं. मी त्यांच्याशी सरांशी तिथले जे संस्थाचालक आहेत त्यांच्याशी विचारून किंवा तिथला तुम्हाला नंबर देईल, तुम्ही त्यांच्याशी बोलून जी काय त्यांना मदत करायची ती तुम्ही करा. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की एक महिना दीड महिना मी एकटा जी फॉलोअप घेत होतो किंवा बऱ्याच जणांना मित्रांना फोन करून कुठं ॲडमिशन हिचं होईल ती होत नव्हतं. पण एक चॅनलनी एका दिवसात म्हणजे एक आपण म्हणतो एक पत्रकार म्हणजे एक तिसरा स्तंभ आहे, कसं एक दोन दिवसात बातमी महाराष्ट्रात व्हायरल झाली, ते खूप फोन आले आणि तिचं ॲडमिशन झालं, त्यात खूप म्हणजे खूप आनंद आहे. तुम्हाला ह्याच्यापेक्षा दुसरा कुठलाच आनंद नसेल माझ्या.
किती समाधान वाटतंय आणि किती आनंद झाला?
समाधान तर म्हणजे म्हणजे असं आमच्या फॅमिलीसहित किंवा जे माझ्यासंग मित्र होते किंवा जे मी माझ्या मित्रांना तळमळ माझी बघत होते त्या मुलीसाठी कुठं काय कसं ॲडमिशनसाठी मी किती फोन करायचो. ज्या दिवशी तिचं ॲडमिशन झालं त्या दिवशी सगळीच खूप आनंदी झाली. म्हणजे एक ते आनंदी झाली की त्यात सांगण्यासारखं म्हणजे फार का असं हेच नाही, म्हणजे खूप आनंद झाला आहे त्यात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला एवढंच वाटतं की बाबा असे प्रत्येक गावात किंवा तालुक्यात कुठंतरी अशी गरीब मुलं असतील, जरी ती लोकात येत नसतील तर एक प्रत्येक तरुणाने किंवा एक ज्याच्यापाशी काहीतरी आहे त्यांनी ती मुलं शोधून काढली पाहिजेत. आणि एक पत्रकारांनी बी त्या त्या ठिकाणांच्या अशी लोकं थोडीशी दाखवली पाहिजे थोडी समाजापुढं. अशी लोकं बी जगात ह्या भरपूर आहेत की त्या मुलांना मदत करण्याजोगी, फक्त हे पुढं कोण आणत नाही किंवा पुढं कोण दाखवत नाही, त्यामुळे ह्या मुलांना असंच थांबावं लागतं. माझं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येक समाजातल्या प्रत्येक तरुण पिढीने ह्यात थोडंसं लक्ष देऊन की बाबा अशी मुलं जर असतील तर त्यांना तुम्ही शोधा नाही का, अनाथ आहेत किंवा मतमंद आहेत, ज्याला आईवडील आहेत त्याचं मी म्हणतो एवढं दुःख वाटून घ्यायची कारण नाही, कारण आईवडील त्यांना सांभाळतातच, पण ज्याला आई नाही बाप आहे पण बोळसर आहे, बघणारा दुसरं कोण नसेल, अशा मुलांना प्रत्येकाने शोधलंच पाहिजे आणि त्यांच्यावर जे काय मदत करता येईल, लोकांपुढं गेल्यावर अशा लोकांना 100% लोकं मदत करतात, ह्या माझा विश्वास आहे. प्रयत्न करून करून माणूस किती दिवस करतो, पण तुम्ही जी पत्रकारांनी जी बातमी दाखवली ती ऑल महाराष्ट्रभर फिरली आणि एवढे माझे जे येईल ती तिथं माझे नंबर द्यायचे आणि तिचा वडील भोळसार असल्यामुळे माझे नंबर द्यायचे नाही का, ज्या ह्याच्यावर येईल ती, पण त्यामुळं तिचं ॲडमिशन झालं, ह्यात खूप मोठं समाधान वाटते. म्हणजे त्यात यासारखा आनंद कुठंच नाही. सगळ्यात महत्त्वाचं मी पत्रकारांचं खूप मनापासून अभिनंदन करतो आणि ह्याच्या पलीकडे माझं दुसरी कुठली इच्छा नाही, पण प्रत्येकाने असं एक ना एक कार्य केल्यावर हेच ईश्वरचरणी प्रार्थना.
हा एक छोटासा आशेचा किरण आहे. एका कार्यकर्त्याच्या सतर्कतेमुळे आणि समाजाच्या मदतीने एका जीवाला नवसंजीवनी मिळाली आहे. एक समाज म्हणून आपण संवेदनशील झालो तर अनेक जीव वाचवू शकतो, हेच खरं सत्य आहे.